उताऱ्यावरील प्रश्नांची उत्तरे सोडवताना खालील गोष्टींची काळजी घ्यावी. 1. उतारा नीट वाचणे. संपूर्ण उतारा एकदा लक्षपूर्वक वाचा. मुख्य मुद्दे आणि माहिती लक्षात ठेवा. 2. प्रश्न समजून घेणे. प्रश्न व्यवस्थित वाचा आणि त्याचा अर्थ समजून घ्या. त्यानुसार उत्तर द्यायची तयारी करा. 3. योग्य संदर्भ शोधणे. प्रश्नाच्या उत्तरासाठी संबंधित भाग उतार्यातून शोधा. मूळ मजकुराशी सुसंगत उत्तर द्या. 4. स्पष्ट आणि नेमके उत्तर द्या. उत्तर नेहमी स्पष्ट, संक्षिप्त आणि मुद्देसूद असावे. अनावश्यक माहिती टाळा. 5. भाषेची योग्य निवड. व्याकरणदृष्ट्या बरोबर आणि समर्पक शब्दांचा वापर करा. 6. वेळेचे व्यवस्थापन. प्रत्येक प्रश्नासाठी ठराविक वेळ ठेवा. अनावश्यक वेळ वाया घालवू नका. 7. संदर्भ न चुकवणे. उत्तर लिहिताना मूळ उतार्यातील माहितीशी विसंगती होऊ देऊ नका. 8. तथ्यांवर आधारित उत्तर द्या. उत्तर कल्पनारंजित किंवा असंबद्ध नसावे. उतार्याच्या माहितीवर आधारित असावे. 9. स्वतःचे उत्तर तपासणे. लिहिलेल्या उत्तरात कोणतीही चूक किंवा विसंगती असल्यास ती सुधारावी. 10. शब्दसंख्या सांभाळणे. उत्तर देताना विचारलेल्या शब्दमर्यादेचा भंग करू नका. ही पद्धत वापरल्यास उत्तर अचूक आणि गुण मिळवणारे होईल. मार्गदर्शक नाबा भारती. अधिक माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.